नमस्कार मंडळी, मी श्रुतिका, तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आपलं छोटंसं चॅनल आहे, हो मोठंही होईल तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने, कृपेने आणि तुमच्या सबस् सगळ्यांच्या सबस्क्राईब करण्याने. सो लवकरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला माहिती आहे सबस्क्राईब करणं ही तुमच्यासाठी खूप छोटी गोष्ट आहे, पण माझ्यासाठी नक्कीच मोठी गोष्ट आहे, कारण की तुमच्या एक सबस्क्राईब करण्याने मला मोटिवेशन मिळेल, अजून मी छान छान व्हिडिओ बनवू शकेन. सो नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट तर नक्की करा, कारण की बऱ्याच लोकांना माझे व्हिडिओ रिलेटेबल वाटतात, पण कोणी कमेंट करण्याचे कष्ट करत नाही. So please, it's a request, माझ्या व्हिडिओजला जर का तुम्हाला रिलेटेबल वाटत असतील तर नक्कीच कमेंट करा. सो इकडे टिफिनला छान जगात भारी वालाची भाजी आणलेली होती आणि पूजाने पण छान काय आणलं होतं विसरलीच मी. पूजाने आणली होती हां फ्लावरची भाजी, जी की जी की खूप छान बनवते पूजाची मम्मी.
हे चहा घे, चहा घे,
तो सोपवाला
चहा घे फक्त. भक्तीची मम्मी विचारत होती किरण नाही आला बरेच दिवस.
मग एवढी आहे. मग तू भाव रिटर्न काय?
भाभीजला पण दोघांनी द्यायचं असतं. काय
मग मी घेईन ना काय तरी छोटासा.
छोटस बिटस काय नाही. स्टँड घ्यायचंय, स्टँड.
कसला?
स्टँड दिसत नाही.
अरे वा, केवढा गोरा दिसतोय मी रे.
हा रे, आज चांगला दिसतोयस तू जरा.
हा, एवढा गोरा.
तू चांगला दिसतोयस.
क्रीम लावतो क्रीम.
कुठली मामाची बरं काय?
मामास ती वाली. मग तुझ्या काय परत दिसत नाही.
हम्म.
दोन टाइम लावतो. घरी आल्यावर परत तोंड धुवून परत लावतो.
घरी आल्यावर रात्री चांगली लावायची, मालिश करायची थोडी.
पहिला थोडी थोडी लावायची, आता धबधबवून लावतो.
हा, जीपे कर तुझ्या नंबरवर.
हम्म. तीन हजार पाठव.
आहेत का तीन?
हम्म.
पैसे कुठून आले?
पैसे नाही हा.
तू पहिल्यापासून गोरा आहेस, तू काळा झालायस म्हणून. मी पहिल्यापासून काळी आहे.
तर ना बोलूया, त्याने मला आताच पाठवला आणि आता घरी आल्यावर तू अशी बोलते.
मम्मी
मी बनवलेली चिल्ली, पनीर चिल्ली, सिद्धांत बऱ्याच दिवसापासून बोलत होता, तर महिमाला खायला बोलवली आहे. किरण गेला खाऊन. किरणचा रिव्ह्यू पण नाही शूट केला ग.
मस्त झालंय. आता हॉटेल खोलूया काम करूया.
<laughs> आता समीर आल्यावर एकदा बनवावी लागेल.
बघ, आपल्याकडे खूप शेफ आहेत, आपण हॉटेल खोलू शकतो.
समीर पण चांगलं जेवण बनवतो
व्हरायटी.
आणि महिमा पण छान बनवते. फक्त मला देत नाही ती वेगळी गोष्ट आहे.
<laughs> देते. चिकनचे आता श्रावण संपल्यावर चिकनचे पदार्थ बनवायचे.
ते सोबत
फ्रायरमध्ये संध्याकाळचाच प्लॅन करायचा.
काय?
तुला माहिती ना माझ्या संडेला काय भरोसा नसतो कुठे.
मला काय स्वप्न, परवा मला झोप लागतच होती आणि माझ्या स्वप्नात मीच मेलेली दिसली
मस्तपैकी चीज टाकून वगैरे.
हां, पिझ्झा वगैरेचा पण प्लॅन
मला.
दिसतं आयुष्य वाटतं.
करू शकतो.
पिझ्झाचा बेस घरी बनवायचा, प्रॉपर ईस्ट वगैरे आणून.
झोपता झोपता.
पण देव स्वप्नात आलेले चांगलं आहे.
अरे मला सगळं येतं ग.
एकदा तर माझ्या गणपती स्वप्नात आला.
टाइमच नाही आपल्याला.
टाइम नाही आणि घरी जर केलं नाही, चांगलं नाही झालं ना.
ते माहितीये एवढी मोठी ह्या घरा एवढी आणि अशी चालत चालत
हम्म.
तर डीमार्ट मध्ये ईस्ट भेटतं.
मुलं ना आपली कामगारणी,
हम्म.
नाही तर पहिल्यांदा आपण बेसच आणूया, आपला हात बसला
तर ती तिथे असं चालत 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 येते.
मला तो बेस नाही आवडत इथला, खूप कडक असतो.
पिझ्झावरती. बघूया. या पोरीचा आमच्या नखरा काय संपत नाही. केस चांगले भेटलेत म्हणून. Touchwood.
धुवायचे केस.
So thank you for watching complete video. नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट डाऊन करा, कारण की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी एक किंवा दोन मिनटाच्या असतील, पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सो प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि मला असे छान छान व्हिडिओ बनवायला मोटिवेशन द्या. So thank you so much.